तेजतारा फाउंडेशन, जिथे स्वप्नांना मिळतं बळ आणि महिलांना मिळतो आत्मविश्वासाचा नवा टप्पा. येवला शहरासह तालुक्यातील आज अनेक महिला उभ्या आहेत आपल्या पायावर, कारण तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना मिळाला आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा थेट लाभ. शिलाई कला, हस्तकला, ब्युटी पार्लर, वूडवर्क अशा अनेक पारंपरिक व्यवसायांमध्ये काम करणाऱ्या महिलांना तेजतारा फाउंडेशन यांच्या माध्यमातून PM Vishwakarma या योजनेचा थेट लाभ मिळून त्यांना मिळालं आहे आर्थिक पाठबळ, प्रशिक्षण आणि आधुनिक साधनसामग्री. फक्त इतकंच नाही, तर 3 लाख रुपयांपर्यंत कर्जही मिळालं, तेही सवलतीच्या व्याजदरात. मोफत स्किल ट्रेनिंग, डिजिटल मार्केटिंगचं मार्गदर्शन आणि त्यांच्या हक्काचं ओळखपत्र म्हणजे PM Vishwakarma card. बदल घडतोय तेजतारा फाउंडेशनच्या अथक प्रयत्नांमुळे, ज्यांनी हजारो महिलांना या योजनेशी जोडून त्यांना दिलंय नवं जीवन आणि नवं उज्ज्वल भविष्य. तेजतारा फाउंडेशन, समाज अपलिफ्ट करण्यासाठी, स्त्रीशक्ती उघडवण्यासाठी नेहमीच तुमच्यासोबत. तुम्ही देखील कारागीर असाल तर बनवा आपल्या कौशल्याचं भांडवल PM Vishwakarma योजनेसोबत, तेजतारा फाउंडेशनच्या हातात हात घालून.
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून 2024 साली PM Vishwakarma योजनेचा उगम झाला आणि देशातील दुर्लक्षित कारागीर, शिल्पकार यांना एक मोठं व्यासपीठ तयार झालं. आपल्या सर्वांना माहिती की या देशाच्या विकासासाठी मोदीजींनी संकल्प घेतला होता आणि त्या संकल्पाची सिद्धी आता आपल्या सर्वांना प्राप्त होत आहे. या सर्व कारागिरांना, मजुरांना PM Vishwakarma योजनेअंतर्गत प्रशिक्षण देऊन आणि ते प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या कारागिराचे अवजारं हे सुद्धा या PM Vishwakarma योजनेतून मिळतात आहे आणि त्यांना या व्यवसायासाठी अर्थसहाय्यसुद्धा या योजनेतून होत आहे. त्या या विकासाचे ते एक भागीदार बनत आहे. आपल्या येवला तालुक्यात आणि येवला शहरातही अनेक PM Vishwakarma योजनेचे लाभार्थी झाले असून आणि ते आपला व्यवसाय अति उत्साहाने त्यांनी सुरू केला आणि त्याला या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य भेटलं आहे. त्यामुळं ही जी PM Vishwakarma योजनेचे लाभार्थीकडे पाहून आपल्याला म्हणता येईल की जो मोदीजींनी विकासाचा संकल्प घेतला तो सिद्धीपर्यंत.
नमस्कार. देशातील 140हून अधिक जातीच्या लोकांना लाभ देण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांना किंवा आपलं हुनर वाढवू इच्छिणाऱ्या कारागिरांना प्रथम सत्रामध्ये मोफत स्किल ट्रेनिंग प्रोव्हाइड केले जाते. हे स्किल ट्रेनिंग झाल्याच्यानंतर त्या कारागिरांना आपले ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि 4000 रुपये इतका स्टायपेंड प्रोव्हाइड केला जातो आहे. त्यानंतर 1 लाख रुपये ते 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज 5% व्याजदराने उपलब्ध आहे.
त्यानंतर आपापल्या व्यवसायाशी संबंधित असे 15,000 रुपये किमतीचे टूलकिट देखील या योजनेच्या माध्यमातून पुरविले जात आहे. तर आपण देखील जर पात्र लाभार्थी असाल तर नक्कीच PM Vishwakarma योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला करत आहे. धन्यवाद.
माझं नाव रागिनी चेतन पुंड. मी येवल्याला राहते. तेजतारा फाउंडेशनमध्ये मी लासूर मॅडमकडं टॉय मेकरसाठी फॉर्म भरलेला होता आणि त्यानंतर मॅडमनी खूप छान शिकवले आणि त्यानंतर आमची 6 दिवसाची ट्रेनिंगही झाली. ट्रेनिंग पण खूप छान झाली आणि त्यानंतर 15 दिवसांनी आम्हाला 4000 रुपये मिळाले. त्यामुळं मोदी साहेबांचे खूप आभार आणि मॅडमचेही खूप आभार. 1 लाख रुपये लोनही पास झालेले आहे, त्यामुळं खूप धन्यवाद मॅडमचे पण आणि मोदी साहेबांचे.
आपल्या देशातील पारंपरिक कला प्रकारांना आकार देण्यासाठी, कलाकारांना आधार देण्यासाठी 17 सप्टेंबर 2023 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी PM Vishwakarma योजनेचा शुभारंभ केला. या योजनेअंतर्गत विशेषतः देशभरातील ग्रामीण कलाकारांना, महिलांना, युवकांना विविध क्षेत्रामध्ये आपल्या सुप्तगुणांना वाव देण्याकरता प्रशिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. कौशल्य वृद्धी व्हावी, त्याचप्रमाणे नवीन तंत्रज्ञान त्यांच्यामध्ये अवगत व्हावं याकरिता या प्रशिक्षणाच्या माध्यमातून देशभरातील स्किल्ड पर्सन तयार करण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या कलाकारांना 1 लाख रुपये विनातारण कर्ज पुरवठा केला जातो. कर्ज पुरवठा व्यवस्थित कर्जाची परतफेड केल्यानंतर पुन्हा बँकेच्या मार्फत 3 लाखापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. मी आपल्या माध्यमातून सर्व महिला युवकांना आवाहन करतो की आपण PM Vishwakarma या योजनेअंतर्गत विविध प्रकारांमध्ये अर्ज दाखल करून, आवेदन दाखल करून या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव पल्लवी शुभम कोकाटे, राहणार येवला. तर मी येवल्यातील तेजतारा फाउंडेशन येथे PM विश्वकर्माचा फॉर्म भरलेला होता. तर तिथे आम्हाला लासरे मॅडम यांनी संपूर्ण माहिती दिली. मोदी सरकारने जेवढे आतापर्यंत आणलेले आहेत फॉर्म भरण्याचे तेवढे माहिती दिली त्यांनी आम्हाला. आणि 6 महिने आमचे प्रशिक्षण घेण्यात आले. 6 महिन्यानंतर आमचं प्रशिक्षण घेण्यात आले. 7 दिवसाची ट्रेनिंग होती. ट्रेनिंगमध्ये आमच्यावाले खूप छान प्रकारे त्यांनी सर्व सांगितलं आम्हाला. आणि 7 दिवसानंतर 1 महिन्याने आम्हाला पैसे आले 4000 रुपये आणि लोनही आमचं मंजूर झालं 1 लाख रुपयाचं. तर मोदी सरकार आणि लासरे मॅडम यांचे खूप खूप अभिनंदन. आमच्यासारख्या गरजू महिलांना खूप सगळे माहिती देतात मॅडम आणि ते. धन्यवाद.
मेरा नाम सना हसन मोमिन है. तेजतारा फाउंडेशन में हमने फॉर्म भरे थे PM Vishwakarma योजना का. 6 दिन की ट्रेनिंग हुई मैडम के पास में. मैडम ने बहुत ही अच्छी से ट्रेनिंग दी हमको और अभी हमें 4000 रुपये भी मिले. मैडम का, मोदी का बहुत बहुत शुक्रिया.
तुम स्टार्ट करना. मेरा नाम सानिया इकबाल शेख है. मैं येवले में शाह कॉलोनी में रहती हूँ. मैंने सिलाई मशीन योजना का फॉर्म भरा था, जिसमें जो तेज तारा फाउंडेशन से भरा था. तो हमारी 6 दिन की इसमें ट्रेनिंग हुई और उस ट्रेनिंग के हमको 4000 रुपये हमारे अकाउंट में मिले और हमारा भी 1 लाख का लोन पास होने वाला है. इसलिए मैं मोदी सरकार का बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ. तो thank you.
माझे नाव माया प्रदीप कुंड. मी लासुरे मॅडम यांच्याकडे PM विश्वकर्मातर्फे सॉफ्ट टॉय अँड डॉल मेकरचा फॉर्म भरला होता. त्याची आमची 6 दिवसाची ट्रेनिंग झाली. त्यामध्ये आम्हाला टॉय कसे बनवायचे ते शिकवले गेले. त्याचे आम्हाला 4-4 हजार रुपये प्राप्त झाले. लासुरे मॅडम आणि मोदी सरकारचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव पल्लवी शुभम कोकाटे, राहणार येवला. तर मी येवल्यातील तेजतारा फाउंडेशन येथे PM विश्वकर्माचा फॉर्म भरलेला होता. तर तिथे आम्हाला लासरे मॅडम यांनी संपूर्ण माहिती दिली. मोदी सरकारने जेवढे आतापर्यंत आणलेले आहेत फॉर्म भरण्याचे तेवढे माहिती दिली त्यांनी आम्हाला. आणि 6 महिने आमचे प्रशिक्षण घेण्यात आले. 6 महिन्यानंतर आमचं प्रशिक्षण घेण्यात आले. 7 दिवसाची ट्रेनिंग होती. ट्रेनिंगमध्ये आमच्यावाले खूप छान प्रकारे त्यांनी सर्व सांगितलं आम्हाला. आणि 7 दिवसानंतर 1 महिन्याने आम्हाला पैसे आले 4000 रुपये आणि लोनही आमचं मंजूर झालं 1 लाख रुपयाचं. तर मोदी सरकार आणि लासरे मॅडम यांचे खूप खूप अभिनंदन. आमच्यासारख्या गरजू महिलांना खूप सगळे माहिती देतात मॅडम आणि ते. धन्यवाद.
माझं नाव ताराबाई संतोष खैरे. मी तेजतारा फाउंडेशनमध्ये फॉर्म भरला होता विश्वकर्मा. मी 6 दिवसाची ट्रेनिंगला गेले, 4000 रुपये भेटले मला. आता लाख रुपये मिळणार आहे. मी तेजतारा फाउंडेशनचं आणि मोदी सरकारांचं धन्यवाद.
हॅलो हॅलो मॅडम, माझे नाव पूजा संजय बेलदार, राहणार भोईगल्ली, येवला. माझा ते स्टार फाउंडेशननुसार माझा विश्वकर्माचा फॉर्म भरलेला होता. त्यामार्फत मला 4000 रुपये ट्रेनिंगचे मिळाले. ट्रेनिंग ही 7 दिवसाची पूर्ण झाली. या निमित्ताने मोदी साहेबांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.